सांगलीच्या पलूस तालुक्यात एक भयंकर घटना घडली आहे. शासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या माता बालक पोषण आहारात सापडला एक मृत साप. महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता यांना दिलेल्या आहारात चक्क मृत साप सापडल्याची घटना पलूस तालुक्यात घडली आहे. यामुळे पलूस परिसरातील लाभार्थी पालक आणि अंगणवाडी सेविकात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता आणि 6 महिने ते 3 वर्ष लहान बालकांना पोषण आहार गेली अनेक वर्ष पुरवला जातोय. यामध्ये या अगोदर हरभरा, तांदूळ, तूरडाळ, गहू, तिखट मीठ, विविध प्रकारच्या डाळी दिल्या जात होत्या. परंतु गेल्या एप्रिल महिन्यापासून तयार म्हणजेच डाळ, तिखट मीठ एकत्रित करून तसंच गव्हाचं पीठ आणि साखर एकत्रित करून नवीन आहार नवीन ठेकेदार कंपनीस दिला. नुकताच एप्रिल मे महिन्याचा पोषण आहार पलूस येथील केंद्रावर पोहोच करण्यात आला. तो तत्परतेने संबंधित लाभार्थी यांना संपर्क करून आहार घेऊन जाण्यास सांगितले. काही लाभार्थ्यांनी सदर आहार घरी घेऊन गेल्यावर इथल्या कृषीनगर अंगणवाडी क्रमांक 116तील लाभार्थी माजी सैनिक सुभाष निवृत्ती जाधव यांनी आपले नातू शिरीष याच्या आहारासाठी माजी सैनिक सुभाष निवृत्ती जाधव यांनी आपले नातू शिरीष याच्यासाठी आहार घरी नेला. लागलीच तो पॅकेजिंग फोडला असता त्यात पिशवीत चक्क लहान आकाराचा मृत अवस्थेतील साप आढळला. त्यांनी तत्काळ संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधला. संबंधित अंगणवाडी सेविका यांनी वरिष्ठ अधिकारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले यांच्याशी संपर्क साधून ही बाब निदर्शनास आणून दिली. तसंच पोषण आहार वाटप केलेल्या इतर लाभार्थ्यांशी संपर्क साधून सदर आहार परत जमा करून घेण्यात आला आणि पलूस परिसरातील अंगणवाडी सेविकांनी मीटिंग घेऊन सदर आहार न वाटण्याचा निर्णय घेतला.
नमस्कार, मी सीमा देसाई, सुपरवायझर, नागरी प्रकल्प, सांगली. माझ्याकडे सध्या पलूस तासगाव बीट चा चार्ज आहे. तर काल मला 5:45ला व्हॉट्सअपला फोटो आला की अंगणवाडी क्रमांक 116मध्ये ह्याच्या घरपोच आहारमध्ये पालकांनी नेलेल्या मृत सापाचं पिल्लू लहानसं सापडलं. तर ते फोटो मी बघितला. त्यानंतर आज आमची मिटिंग आयोजित केलेली होती पलूसची. प्रत्यक्ष काय वस्तुस्थिती आहे बघायचं आणि त्यानंतर पुढं कळवायचं ठरवलं होतं. तर मी आज डेप्युटी सीओ म्हणजे आमचे जे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत संदीप यादव साहेब, त्यांना पण हा फोटो पाठवलेला आहे आणि आमच्या शासकीय ग्रुपला तो पण फोटो पाठवला आहे. तर आज संबंधित पालकांना मी सुभाष निवृत्ती जाधव यांना प्रत्यक्ष बोलवून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. तर वस्तुस्थिती अगदी खरी आहे, सगळं म्हणजे त्यांचं मनोगत घेतलं, विचारलं. पण हे जे मार्च एप्रिलपासून पुरवठाधारक इंडो कंपनी आहे पुण्याची, त्यांनी केलेला हा पुरवठा आहे. त्यानंतर आत्ता पहिल्यांदाही त्यांची तक्रार आलेली आहे, पण संबंधित पुरवठाधारकांनी अतिशय चांगल्या दर्जाचा धान्य दिलं पाहिजे, निवडक दिलं पाहिजे. त्यांच्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या गोडाऊनमधील कर्मचाऱ्यांना सुद्धा अतिशय काटेकोरपणाने दक्षता घेऊन निवडून धान्य पॅकिंग केलं पाहिजे. सदरचं धान्य हे 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलांना, लाभार्थ्यांना तसेच गर्भवती माता आणि स्तनदा माता यांना पुरवलं जाते. हा जर खाऊ शिजवून त्यांनी घरात वापरला असता तर विषबाधा निर्माण झाली असती किंवा पुढं भविष्यात धोका विषबाधेचा ह्याच्यातून प्रकार वाढला असता आणि ती शासनाची जबाबदारी आली असती. तर हा पूर्ण म्हणजे चुकीचा प्रकार आहे. असले प्रकार घडू नयेत, शासनाने योग्य दखल घ्यावी आणि संबंधित पुरवठाधारकाला योग्य सूचना आणि कार्यवाही करावी अशी माझी विनंती आहे, म्हणणं आहे.
महायुतीत काहीच आलबेल नसल्याचं विधान परिषद विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तसंच नवाब मलिक सोबत आहेत की नाही याचा खुलासा फडणवीसांनी करावा असंही ते म्हणाले.
आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहे. एकीकडे अर्थमंत्री बजेट मांडतो आणि दुसरीकडे काही विषय मुख्यमंत्री स्वतः घोषित करतात बजेट सुरू असताना. तर हे कुरघोडीचं राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. त्यांचे भांडणं पराकोटीला गेलेले आहे. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की नवाब मलिक सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे.
सर, यही चीज सर, यही चीज हिंदी में नवाब मलिक
आज जो नवाब मलिक जी राष्ट्रवादी के मीटिंग में दिखे, उसका खुलासा बीजेपी और बीजेपी नेता देवेंद्र जी फडणवीस ने करना चाहिए. वो उनके अलायंस में है या नहीं है, क्योंकि उनके ऊपर सीरियस एलिगेशन उन्होंने लगाया था, तो उनका जवाब उन्होंने देना चाहिए.
आपको सर कुछ झगड़ा चल रहा है, फडणवीस कहते मत बुलाओ, वोट के लिए बुला लेते हैं जिनको.
नहीं, देखिए, अभी देखिए, उनको तो वोट के लिए सब जरूरी है. वोट के चक्कर में शायद बुलाया गया होगा, पर वो आए, वहां बैठे दिखे, तो इसका खुलासा भी होना चाहिए. केवल वो वोट के लिए ही बुलाया है या परमानेंट वो उनके साथ में है, वो अलायंस में, महायुति के साथ में है, इसका भी खुलासा होना चाहिए.
तर मुंबई क्रिकेट असोसिएशनची अनेक मोठ्या नेत्यांनी जबाबदारी पेलवलेली आहे. आता नाना पटोले यांचा सुद्धा काल या जागेवर एकंदरीत मतदान झालेलं आहे, पण अध्यक्ष सुद्धा अशी भूमिका शक्यता वर्तवली जाते.
मला माहित नाही, मी माहिती या संदर्भातली, कारण त्या संदर्भातली कुठलीही माहिती माझ्याकडे आता उपलब्ध नाही.
Thank you sir.
मुंबईचा भोईवाडा विकास प्रकल्प अर्धवट सोडला गेला हा मुंबईकरांवर केलेला अन्याय असल्याचं आमदार अजय चौधरी यांनी म्हटलंय.
तर काय सांगाल एकंदरीत आपण संदर्भात
भोईवाडा गाव हा माझ्या मतदारसंघात मध्ये मुंबई महानगरपालिकेची मालमत्ता आहे. याचा पुनर्विकास गेल्या 22 वर्षापासून रखडलेला आहे. या मुंबईतला पहिला 33 9 अन्वये पुनर्विकसित होणारा हा पहिला प्रकल्प होता. मुंबई महानगरपालिकेने टेंडर काढून हा प्रकल्प बनवायचं ठरवलं, परंतु कुठल्याही प्रकारे लोकांना विश्वासात न घेता हा प्रकल्प लादला गेला. गेले 22 वर्ष विकासक हा प्रकल्प अर्धवट सोडलेला आहे. मी या विरोधात अनेक आंदोलनं केली, मुंबई महानगरपालिकेकडे बैठका लावल्या आणि विकासकाला ह्या प्रकल्पामधून हकलण्यात आलं. परंतु विकासक कोर्टामध्ये गेल्यामुळे त्याला स्थगिती आदेश मिळाला आणि मग out of the court settlement करून मुंबई महानगरपालिका आणि रहिवासी यांनी पुन्हा एकदा विकासकाला नेमणूक द्या अशा प्रकारचा ठराव केला. कारण गेल्या 22 वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला आहे. लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत. ट्रान्झिट कॅम्पची हालत अतिशय खराब आहे. परंतु गेल्या 2 वर्षापासून महानगरपालिकेने प्रस्तावाला मंजुरी देऊन नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे, परंतु नगरविकास खात्याकडे गेल्या 2 वर्षापासून निर्णय प्रलंबित आहे. निर्णय घेतला जात नाही. हा लोकांवरती अन्याय आहे. लोक वाट पाहत आहेत. तर उद्या ट्रान्झिटचं काय पडझड झाली, एखादी जर दुर्घटना झाली तर त्याला संपूर्ण जबाबदार हे नगरविकास खाता म्हणजे पर्यायाने सरकार असेल. वारंवार लोकांनी विनंती करूनही याचा पुनर्विकासाला सुरुवात होत नाही. 2003 मध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्त फाटक सर यांनी याचं भूमिपूजन केलं. 2003 पासून आजपर्यंत हा प्रकल्प रखडलेला आहे. हा मुंबईकरांवरती अन्याय आहे, भोईवाडा वासियांवरती अन्याय आहे. या प्रकल्पाला ताबडतोब सुरुवात करा अशी मी ह्या आपल्या माध्यमातून मागणी करतो. नाहीतर रहिवासी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
स्वस्त दरात धान्य मिळत असल्याने लोक शेतीकडे दुर्लक्ष करतात असं म्हणत आमदार भास्कर जाधव यांनी लोकांना शेतीकाम करण्याचं आवाहन दिलंय. तसंच हळूहळू लोक शेती सोडत असल्याची चिंताही त्यांनी व्यक्त केली.
राजकारणापर्यंतचा तुमचा प्रवास आणि तुमची जास्त आवड आहे ती शेतीसाठी आहे, काय सांगाल?
राजकारण ही माझी जनतेची सेवा आहे आणि शेती हे माझं पोट आहे, माझ्या कुटुंबाचं पोट आहे. शेती जर आम्ही केली नाही, शेती जर आम्ही शेत पिकवलं नाही तर आम्ही जेवणार काय, आमचं कुटुंब जेवणार काय? आणि म्हणून राजकारण ही समाजसेवा आहे, जनतेची सेवा आहे. परंतु शेती हे माझं पोट आहे, माझं जेवण आहे, म्हणून राजकारण करता करता शेती देखील केली पाहिजे.
आणि ते कर्तव्य मी पार पाडतो आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्या ठिकाणी संकरित जातीची बियाणं वापरून अधिकाधिक उत्पन्न कसं निघू शकतं हे मी तरुणांच्या समोर आदर्श आणि विचार ठेवण्याचा प्रयत्न करत असतो.
राजकारणातला आक्रमक चेहरा आज शेतामध्ये पाहायला मिळतोय. त्यावेळची भूमिका आणि आत्ताची शांत शेती करणं, काय सांगाल?
असं आहे की शेवटी तुम्हाला जी जी भूमिका वटवावी लागते, करावी लागते, ती ती भूमिका तुम्ही व्यवस्थितपणे उठवली पाहिजे. ज्या ठिकाणी सौम्यपणा, शांतपणा, नम्रपणा ठेवायचा असेल तिथे ठेवलाच पाहिजे. परंतु जिथे कुठे अन्याय होत असेल, जिथे कुठे चुकीची धोरणं राबवली जात असेल, कुठेतरी सरकारी पक्ष हा जाणीवपूर्वक विरोधकांना वेठीस धरत असेल, त्यांच्यावर कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय हेतुपायी सूड उगवत असेल, तिथे आक्रमक झालंच पाहिजे. आपल्या मतदारसंघातल्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांची विकासाची कामं जर व्हावी असं वाटत असेल तर तिथं आक्रमक व्हावंच लागतं आणि ते आक्रमक होण्याचं काम आपण करत असतो.
साहेब, आजच्या तरुणांना शेतीद्वारे काय संदेश द्याल?
की बाबानुरे, सर्वांनी जवळजवळ शेती सोडली. आता तर शेती काम करण्याकरता शेतमजूरच मिळत नाही. आणि म्हणून तुम्ही इथं बघित असाल, माझी मुलं, माझ्या भावांची मुलं, माझ्या बहिणींची मुलं, आमच्या लग्न करून गेलेल्या मुली किंवा नव्यानं आलेल्या सुना, ही सगळी मुलं बाळं नातवंड आम्ही शेतामध्ये आहोत. कारण सध्या सरकारी योजनेचा फायदा घेत असताना लोक आपल्या कर्तव्याला विसरलेत की काय. अल्पदरामध्ये किंवा मोफत धान्य मिळतं म्हणून लोक शेतामध्ये जात नाही, शेतमजूर मिळत नाही आणि किंवा लोकांचा शेतीबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन काहीतरी वेगळा असेल, केवळ धान्य मोफत मिळतं म्हणून जात नाही असं नाही. आणि म्हणून शेतामध्ये लोक जात नसतील तर त्या लोकांनी शेतामध्ये गेलं पाहिजे. न पेक्षा सरकारनं आता शेती ही त्या ठिकाणी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत तिला कुठेतरी कनेक्ट करून शेतमजूर मिळवून देण्याचं काम हे सरकारने करायला हवं.
खरं तर कोकणातला शेतकरी हा शेती व्यवसायावरती अवलंबून पूर्वी होता, आता तसं म्हणता येणार नाही, कारण शेती ही कमी प्रमाणात बघायला मिळते. मात्र काही ठिकाणी विनाशकारी प्रकल्प येत चाललेले आहेत, शेती कमी होत चाललेली आहे. काय सांगाल?
विनाशकारी प्रकल्पामुळं शेती कमी होते ही वस्तुस्थिती खरीच आहे, परंतु शेती करणारा वर्ग जो आहे तो कमी झाल्यामुळं जी संपूर्ण रानश्वापदं असतात, जंगली जनावरं वगैरे जे असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान करतात. चौबाजूला शेती होती त्यावेळेला नुकसानाचं प्रमाण कमी होतं, पण ठराविक ठिकाणी जर शेती दिसली तर शेवटी हे संपूर्ण जे जंगली प्राणी असतात ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात आणि म्हणून लोकांनी जास्तीत जास्त शेती केली पाहिजे.
धन्यवाद.
सांगलीतील चांदोली धरणातून वारणा नदीपात्रात पाणी सोडल्याने परिसरातील अनेक छोटे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. गेली 2 दिवस सतत चांदोली धरण परिसरामध्ये अतिवृष्टीचा पाऊस होत असल्याने चांदोली धरणातून वारणा नदीपात्रात 675 क्युसेक्सने पाणी सोडलं गेलंय. या परिसरामध्ये पाऊस चालू असल्याने वारणा नदी भरून वाहते आणि कोकरूड ते रेठरे बंधारा तसंच चिकुर्डे बंधारा हे छोटे बंधारे पाण्याखाली गेले आहेत.